नांदेड शहराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज वार्ड प्र प्रभाग सोळाचे उमेदवार श्री पदो प्रदीपजी दगडू जाधव, पप्पू जाधव आणि ठाकूर प्रियंका सुधे सुदेश सिंह या राष्ट्रवादीच्या उमेदवारांचं आज ऑफिसचं ओपनिंग इथं करण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत मोहनांदा मोहनदादा हंबर्डे आहेत आणि पक्षाचे सर्व प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये या ऑफिसचं उद्घाटन झाल्याचं मी आज जाहीर करतो. आणि विशेष करून या दोन्ही उमेदवारांना आपण सर्व कार्यकर्त्यांनी आशीर्वाद देऊन यांना प्रचंड मतानं निवडून द्यावं असं मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष म्हणून आज इथं जाहीर करतो. बंधूंनो, नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जेव्हा निवडणूक जाहीर झाली आणि जाहीर झाल्याच्या नंतर या निवडणुकीमध्ये कमी वेळ मिळाल्यामुळं या निवडणुकीच्या ज्या उमेदवाराच्या ज्या ज्यावेळेस मुलाखती घेण्यात आल्या आणि कमी वेळ असल्यामुळं इतर पक्षाशी वाटाघाटीमध्ये विशेष करून भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी या तिघांच्या महाराष्ट्रामध्ये सरकार संयुक्त असल्यामुळं वाटाघाटीमध्ये खूप उशीर झाला आणि त्यामधून आम्ही दक्षिण मतदारसंघामध्ये शिवसेनेसोबत आमची युती आहे आणि या प्रभागामध्ये आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढीत आहोत. आमचे दोन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार असल्यामुळं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी निर्धार केला आहे की या दोन्ही उमेदवारांना या प्रचंड मतानं या भागातून निवडून देण्याचं आम्ही इथं आवाहन करतो. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे, हे दोन्ही उमेदवार निश्चित या प्रभागाची सेवा करण्याकरता निवडून येतील. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांच्या सदिच्छा या दोन्ही उमेदवाराच्या पाठीवर आशीर्वादाच्या रूपात असू द्याव्यात असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आजपासून एखाद्या वेळेस या वाटाघाटीमध्ये उशीर होत असतो, या प्रभागाच्या उमेदवाराच्या निवडीबद्दल यांचे फॉर्म भरले, परंतु ऑफिस ओपनिंगला उशीर होण्याकरता वाटाघाटी या कारणीभूत असल्यामुळं कुठलाही गैरसमज निर्माण न करता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार या दोन्ही उमेदवारांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि मला विश्वास आहे की या भागामध्ये आमचे दोन्ही उमेदवार कार्यकर्ते आहेत, लोकांमध्ये जातात, लोकांमध्ये लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करतात. रात्रंदिवसचे चोवीस तास केव्हाही जनतेच्या सेवेमध्ये हजर असलेले आमचे कार्यकर्ते, आपण सर्वांनी यांच्याकरता येणारी पाच सात दिवस हे आपण द्यावा. नंतर येणारे पाच वर्ष आपल्या सेवेमध्ये आमचे आधी कार्यकर्ते आपली सेवा करतील असा मला विश्वास. चला,
शिवसेनेकडून युती धर्म पाळला जात नाही असं कार्यकर्त्यांचं काही ठिकाणी म्हणणं आहे.
नाही तसं नाही. कसं आहे की युती करीत असताना काही काही गोष्टी घाईगर्दीमध्ये होत असतात. या प्रभागात सुद्धा तसं झालं की युती करत असताना हा प्रभाग आम्ही पूर्वी सोडला नव्हता, परंतु काही गैरसमजातून घाई गर्दीमध्ये इथं युती आमची झालेली आहे. परंतु ही ही आमची युती आम्ही मैत्रीपूर्ण लढत आम्ही शिवसेनेसोबत लढत आहोत.